ठरलं तर मग या मालिकेच्या चौदा जुलैच्या जबरदस्त भागामध्ये फायनली पूर्णाईला खरं कोण खोटं कोण सगळ्या सत्याचा उलगडा झाल्यावरती सायलीला खानदानी झुमके देत पूर्णाजीने आता तिचे खूप खूप आभार मानलेले आहेत आणि पूर्णाजीला झालेला पश्चाताप तिच्या डोळ्यात दिसलेला आहे. त्यातच प्रियाचं भांडं अश्विनसमोर सुद्धा फुटलेलं आहे. इकडे आता अर्जुन आणि सायली त्या रिपोर्टच्या बद्दल बोलत असतात. साक्षीचे खोटे रिपोर्ट कसे मागवले, कुणी मागवले, या सगळ्याचा शोध घ्यायला पाहिजे असं अर्जुन म्हणत असतो. त्यातच आता सायली म्हणते, हो पण हे सगळं कुणी केलं असेल, काय केलं असेल? यावरती आता इकडे अर्जुन म्हणतो, सिनियर आमच्यासोबत होता म्हणून ह्या गोष्टी आम्हाला कळल्या. हां, पण एक गोष्ट तुला सांगायची राहून गेली, सिनियर अचानकपणे घरी गेला कारण प्रतिमा आत्याची तब्येत बिघडली. आणि त्यानंतर मग आता सायली पॅनिक होते आणि मग तुम्ही का नाही गेलात, मला का नाही सांगितलं, आपण गेलो असतो ना. अर्जुन म्हणतो, अगं सिनियरच मला नको म्हटला आणि म्हणून म्हणूनच मी काही गेलो नाही. यावरती मग आता सायली लगेचच पॅनिक होते, फोन घेते आणि रविराजांना फोन करते, रविराज काका काय झालं, प्रतिमा आत्याची तब्येत बिघडली का, काय झालं सांगा ना. यावरती रविराज म्हणतात, हो सायली हळू, प्रतिमा आत्ताच झोपलेली आहे. अगं काही नाही, तिला पॅनिक अटॅक आला आणि तिला असं वाटलं की नागराज स्वतः तिचा गळा आवळतो आहे असं ती सांगत होती. तिला असं वाटलं नागराजने तिचा गळा आवळण्याचा प्रयत्न केला. यावरती सायली म्हणते, काय, पण आता त्या कशा आहेत? यावरती रविराज म्हणतात, आत्ता तर सध्या ती झोपलेली आहे, पण मला असं वाटते की तिला हा पॅनिक अटॅक आला होता याचा तिला खूप स्ट्रेस आलाय. यावरती सायली म्हणते, मी येऊ का तिकडे? यावरती रविराज म्हणतात, नाही आत्ता ती ठीक आहे सायली, वाटलं तर तुला मी नक्कीच बोलवेन. यावरती आता इकडे सायली म्हणते, तुम्ही त्यांची काळजी घ्या, कारण या अवस्थेमध्ये ना त्यांना कोणीतरी आपलं माणूस जवळचं असं आपल्या जवळ हवं असतं. यावरती रविराज म्हणतात, तू काळजी करू नकोस, प्रतिमा तर जवळ मी आहे आणि तुला कळवेन मी अपडेट, असं म्हणत आता इकडे रविराज सायलीला शांत करतात. इकडे तोपर्यंत प्रिया आता विचार करत असते आपल्याशी सगळेजण कसे वागले आणि एक एक करत सगळेजण आपल्या बाजूने आता फिरत चाललेले आहेत. काय करू काय करू, अश्विनला तरी आता मला माझ्या बाजूने ठेवायलाच पाहिजे, काहीतरी करायला पाहिजे असा ती विचार करत असताना अश्विन घरी येतो. मग हिची रडण्याची नाटकं सुरू होतात, मला कसे घरचे त्रास देतात हे बघ म्हणत आता ती रडायला लागते. यावरती अश्विन म्हणतो, काय झालं नक्की? यावरती प्रिया म्हणते, मला खरंच काही कळत नाही आहे की खरंच या सगळ्यामध्ये सगळेजण मला खूप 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 त्रास देतात, टोमणे मारतात आणि काय करतात. आज काय झालं माहिती आहे का, आज ना माझ्या हातून पूर्णाजीचा बॉक्स जरासा पडला, खाली पडला, थोडासाच फुटला. मी कित्येक वेळा सॉरी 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 म्हणण्याचा प्रयत्न केला, पण कुणी माझं काही ऐकतच नाही आहे. म्हणजे मी ना मी सगळ्यांना सॉरी म्हटले पण कोणी मला माफच करायला तयार नाही. सगळेजण मला याच्यामध्ये आता दोष देत आहेत आणि सगळेजण आता म्हणजे मला ओरडायला लागले, मला टोमणे म्हणायला लागले. यावरती आता इकडे लगेचच अश्विन म्हणतो, मला हल्ली कळत की हल्ली सगळेजण तुला असं हे करतायत, तू काळजी करू नकोस, तू आता स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. मी तुला एक गोष्ट सांगते की तू ना तू सध्या तरी आता म्हणजे शांत राहा, मी बघतो काय करायचं ते. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच प्रिया सांगते, नाही रे अर्जुन, अश्विन मला खूप वाईट वाटतं, म्हणजे माझ्यासोबत जे काही वागतात ना त्याचं मला खूप वाईट वाटतं. म्हणजे इतके सगळेजण मला ते एवढ्याशा छोट्याशा बॉक्सवरून बोलले आणि त्याच्याबद्दल ऑलरेडी मी सगळ्यांची माफी मागून झाले रे, पण कुणाला काही कळतच नाही आहे. अश्विन म्हणतो, हे बघ राहू दे, तू सध्या तरी स्वतःला त्रास करून घेऊ नको, मी आहे ना तुझ्यासोबत, मी उद्या सगळ्यांशी बोलतो, सगळ्यांना जाबच विचारतो तुला असं का वागवलं म्हणून. असं म्हणत अश्विन आता पूर्णपणे प्रियाच्या आहारी गेलेला असतो. इकडे तोपर्यंत आता सायली अर्जुनवरती चिडते आणि हे काय, तुम्ही का असं वागलात, प्रतिमात्यांची तब्येत खराब आहे हे तुम्ही मला का नाही सांगितलं, मी लगेचच तिकडे गेले असते ना. असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, अगं तू माझ्यावरती का चिडलेली आहेस, म्हणजे अश्विन आता इकडे मला म्हणायला लागले रविराज काका की तू येऊ नकोस म्हणून, मग मी कशाला तुला सांगू, आणि तेच मला म्हटले की काही गरज नाही आहे, ती पॅनिक होईल सगळेजण गेले तर, अगं तू स्वतः त्रास करून घेऊ नको आणि आता प्रतिमात्याची तब्येत ठीक आहे असं म्हणालेत ना ते, मग तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. असं म्हटल्यावरती मग मात्र सायली थोडी शांत होते, पण तिला प्रतिमात्याची खूपच काळजी वाटत असते. इकडे आता प्रिया विचार करत असते, म्हणजे हा अश्विन तरी आपल्या बाजूने आहे तेवढा तरी आपल्याला त्याला ठेवलंच पाहिजे. तर अश्विन म्हणतो, काय गं तन्वी, तू माझी एक फाईल बघितलीस का? असं म्हणत प्रिया म्हणते, नाही तुझी फाईल नाही मी बघितली. पण अश्विन आता जो प्रियाने कप्पा बंद करून ठेवलेला आहे त्या कप्प्याच्या दिशेने जातो आणि त्यावेळेला तिकडे गेल्यावरती लगेचच तो आता म्हणतो, ह्याला लॉक का केलंय? यावरती प्रिया म्हणते, अरे नाही पण त्यात तुझं काहीच नाहीये, त्यात कधीपासून तो लॉकच आहे. अश्विन म्हणतो, पण लॉक का केलाय? प्रिया म्हणते, नाही मी काढते. आता प्रिया सटपटते. प्रिया विचार करते, याच्यात तर सायलीचं गाठोडं म्हणजे खऱ्या तन्वीचं गाठोडं आहे आणि ते जर का मी इकडे आता आणलं किंवा उघडलं तर खूप मोठा गोंधळ होऊ शकतो, मला लवकरात लवकर काहीतरी करायलाच पाहिजे, असा ती विचार करत असते. इकडे आता सायली झोपी गेलेली असते आणि पण तिला झोप येत नसते. तिला सतत डोळ्यासमोर पूर्णाईचा तो बॉक्स दिसत असतो. पूर्णाईचा बॉक्स दिसत असल्यावरती मग आता सायली लगेचच उठते आणि उठून आता तो बॉक्स नीट करण्याचा प्रयत्न करायला लागते. सायली उठून लगेचच आता इकडे तो बॉक्स अगदी होता तसा जोडून त्याला थोडंसं रिनोव्हेट करून बॉक्स तो छानपैकी आता बनवायचा प्रयत्न करते. सायलीने आता सुंदरपैकी त्याला काही टिकल्या म्हणा किंवा काही अशा गोष्टी लावलेल्या असतात की तो बॉक्स जरा डेकोरेटिव्ह होईल आणि मग तो बॉक्स रात्रभर सुकण्यासाठी सायली ठेवून देते. दुसऱ्या दिवशी सकाळी अर्जुन उठतो आणि त्यावरती अर्जुन सांगत असतो, मला कळतच नाहीये की पोलिसांनी जर का तिच्याकडून रिपोर्ट मागवलेले नाहीयेत तर मग पोलिसांनी रिपोर्ट मागवले नाहीत तर हे रिपोर्ट मागवले कुणी? हे रिपोर्ट दिले कोणी? मला बऱ्याचशा गोष्टींची उत्तरं काही भेटत नाही आहेत. आता ना सरंजामे जे काही ह्याच्यावरती अधिकारी काम करत होते ना, रिटायर्ड आहेत ते, त्यांच्याकडे जाऊन मला चौकशी करायची आहे. असं म्हटल्यावर ती सायली म्हणते, पण हे सगळं कुणी केलंय, काय केलंय, कसं समजणार? यावरती अर्जुन म्हणतो, समजेल, वेळ आली की सगळं एक एक गोष्टी उलगडत जाईल. असं म्हटल्यावर ती सायली आता खाली जायला निघते. निघताना ती हातामध्ये बॉक्स घेते. त्यावरती अर्जुन म्हणतो, अरे वा, हे काय? यावरती सायली म्हणते, पूर्णाजींचा बॉक्स मी जोडून त्यांना परत देणार आहे, असं ती म्हणायला लागते. त्यावरती अर्जुन म्हणतो, खूपच छान झाला. यावरती सायली म्हणते, माहीत नाहीये पूर्णाईला आवडेल की नाही. यावरती अर्जुन म्हणतो, शंभर टक्के आवडेल, त्यात तिच्या भावना जोडल्या गेल्यात ना, आणि तू तर बॉक्स एकदमच नवीनपेक्षा भारी करून टाकलास. असं म्हणत अर्जुन आता त्या बॉक्सचं कौतुक करायला लागतो. त्यानंतर आता इकडे सायली म्हणते, कसं आहे ना, प्रियाचं वागणं ना हल्ली मला काही कळतच नाही. ज्या पद्धतीने ती वागतीये ना, खरंच एकदम गतिमात्या. आणि आता इकडे रविराज काका यांचा स्वभाव असा असूच शकत नाही, त्यांची मुलगी असं कसं वागू शकते? असं म्हणत सायलीला प्रियावरती संशयच येतो. इकडे तोपर्यंत प्रिया विचार करत असते, नाही नाही, काहीही झालं तरीसुद्धा मला या सगळ्यामध्ये आता ते सायलीचं गाठोडं इकडून हलवायला पाहिजे. ते गाठोडं इकडे असणं हे खूप रिस्की आहे. म्हणजे हे जर का असंच घडत राहिलं तर अश्विनपर्यंत ते गाठोडं पोहोचेल. काय करू, कसं करू? आजच्या आज अश्विन गेला ना ऑफिसला की मी ताबडतोब तो आता हॉस्पिटलला गेल्यावरती ते गाठोडं पूर्णपणे बदलून टाकते किंवा त्याची जागा बदलते, असा ती विचार करत असते. आणि तोपर्यंत एक एक करत सगळेजण डायनिंग टेबलवरती बसतात. ज्या वेळेला सगळेजण डायनिंग टेबलवरती येतात तर आता इकडे जो बॉक्स सायलीने बनवलेला असतो तो ती पूर्णाजीच्या जागेवरती ठेवते. पूर्णाजी येते, तो बॉक्स बघते, ती सायलीकडे बघते. कालच्या दिवसाला सायली तो बॉक्स घेऊन गेलेली असते हे तिला माहिती असतं आणि त्यामुळे लगेचच ती तो बॉक्स उचलते आणि माझा बॉक्स किती सुंदर बनवला आहे असं म्हणत तो बॉक्स ती आता लगेचच आपल्या हातात घेते. हातात घेतल्यावरती ती तो बॉक्स न्याहाळून बघते, ती सायलीकडे पाहते आणि सायलीनेच हा बॉक्स बनवलेला आहे याची तिला शंभर टक्के खात्री पटते. मग ती अर्जुनकडे बघायला लागते आणि अर्जुनकडे बघायला लागल्यावरती ती म्हणते, अर्जुन, तुझ्या बायकोने फक्त हा बॉक्स नाही जोडलाय तर माझ्या भावनासुद्धा आता जोडलेल्या आहेत या बॉक्ससोबत आणि त्यामुळे तो बॉक्स दुरुस्त करून तुझ्या बायकोने आज जे काही काम केलंय ना, खरंच खरंच त्यासाठी किती मी आभार मानू तितके कमी आहेत. असं म्हणत पूर्णाची तो बॉक्स बघायला लागते आणि सायलीचं कौतुक इनडायरेक्टली अर्जुनकडे करत असते, डायरेक्ट सायलीकडे ती करत नसते. हे सगळं चालू असताना इकडे आता पूर्णाजी म्हणायला लागते, पूर्णाजीला आता इकडे सायली म्हणायला लागते, मला ना तो बॉक्स जोडायला खूप छान वाटलं. यावरती पूर्णाजी म्हणते, खरंच हा बॉक्स खूपच सुंदर झाला आहे. यावरती प्रिया आता बोलायला लागते, काय एवढं काय त्याच्यात कौतुक करण्यासारखं काही नाही आहे, म्हणजे मी सुद्धा तो बॉक्स आज रिपेअरला देणारच होते. असं म्हटल्यावरती मग आता इकडे प्रताप म्हणायला लागतो, काय तो बॉक्स तू रिपेअरला देणार होतीस? अगं ज्या बॉक्सला कालपर्यंत तू म्हणत होतीस की कसला जुनाट बॉक्स आहे काय आहे आणि आज त्याला दुरुस्तीला द्यायला निघालीस. यावरती मग आता अर्जुन म्हणायला लागतो, बरोबर आहे, कालपर्यंत तो बॉक्स जुना होता, कालपर्यंत त्या बॉक्सला काही किंमत नव्हती आणि कालपर्यंत त्या बॉक्सला किंमत नव्हती, पण आज आज मात्र त्या बॉक्सला किंमत आली का? असं म्हटल्यावरती ती सांगते, काही नाहीये, मी देणार होते ना रिपेअरला. यावरती प्रताप म्हणायला लागतो, हे बघ तू रिपेअरला देणार होतीस पण सायलीने हा रिपेअरला देणार नाहीये, सायलीने हा बॉक्स स्वतः दुरुस्त केलेला आहे. कारण ज्याला मुळातच दुसऱ्यांच्या भावना कळतात ना तोच हे सगळं करू शकतो, ज्याला दुसऱ्यांच्या भावनाच कळत नाहीत तो हे काय करणार. आणि आजपासून सायलीच्या सुद्धा भावना त्या बॉक्समध्ये जोडल्या गेल्यात, कारण तिने तो बॉक्स दुरुस्त केलाय ना. आणि तुझ्यासारख्या मुलीला जिला भावनांची काही कदर नाही आहे त्या मुलीला या सगळ्याबद्दल काय समजणार. असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच इकडे अश्विन येतो आणि सिरियसली डॅड, मी बरेच दिवस बघतोय तुम्ही सगळेजण तन्वीला इतके टोमणे मारताना आणि टोमणे मारून मारून तिला इतकं बेजार करताना मला खरंच हे अजिबात आवडत नाहीये. प्रताप म्हणतो, अरे तुला अर्धवट माहिती आहे, तुला काही माहितीच नाहीये आणि तुला ही माहिती नसल्यामुळे तू हे सगळं बोलत आहेस. यावरती तो म्हणतो, सिरियसली, पण मी बघतोय काहीही छोटी मोठी चूक झाली ना की तन्वीला घालून पाडून बोललं जातं, तन्वीला या सगळ्यामध्ये कमीपणा दिला जातो. असेल ती अल्लड असेल, तिला गोष्टी नसतील समजत, पण म्हणून तुम्ही सतत तिला घालून पाडून बोलून आता काय करणार आहात? सतत माझ्या बायकोचा हा जो काही अपमान होतोय ना, मला हा अपमान अजिबात पटत नाहीये. त्यावरती मग आता कल्पना म्हणते, अश्विन अरे कालच्या दिवसाला तू तिकडे हवा होतास, तू पाहिलं असतंस की तन्वीने ज्या पद्धतीने इतरांसोबत वागत होती ना, पूर्णाजीसोबत किंवा बाकी सगळ्यांसोबत, त्या पद्धतीने तुला पण रागच आला असता. तू तिकडे नव्हतास म्हणून तुला माहीत नाहीये की नक्की काय घडलंय ते. तू तिकडे असतास ना तू पण तन्वीला असंच बोलला असतास. यावरती अश्विन म्हणतो, सिरियसली मम्मा, सगळ्यांनीच आता तिला बोलायचं आहे का? म्हणजे चुकलं माणूस तरीसुद्धा सगळ्यांकडनंच चुका होतात, पण तिला एकटीलाच तुम्ही न टार्गेट करत असता. तुम्ही वाट पाहत असता की कधी तिला मी टोमणा मारतोय, कधी तिला मी बोलतोय. हे सगळं करण्यामध्ये तुम्हाला काय मजा येते? काल ज्या वेळेला मी घरी आलो ना, ती एकटीच रूममध्ये बसून रडत होती, तिला कोणी समजवायला पण येत नव्हतं. आणि आता हे सगळं तुम्ही करत असताना मला अजिबात आवडत नाहीये.
तन्वी एक काम कर, तू ना आत्ता इकडे थांबू नकोस. इकडे थांबलीस ना तर सगळेजण सतत तुला काही ना काहीतरी बोलत राहतील आणि मग ते मला नाही आवडणार. तू आत्ताच्या आत्ता माझ्यासोबत चल हॉस्पिटलला. असं म्हटल्यावरती प्रिया विचार करते, अरे देवा, याचं काय डोक्यावर पडलंय की काय? आत्ता जर का मी हॉस्पिटलला गेले तर आता रूममधून ते गाठोडं कसं गायब करू आणि आता हे सगळं कसं काय करू? असं म्हणत ती आता म्हणते, नाही रे, असं काही नाही आहे, ही सगळी आपलीच माणसं आहेत ना, आपली माणसं थोडंसं बोलली तर काही बिघडत नाही आहे, मी इथेच थांबते. यावरती अश्विन म्हणतो, तुला म्हटलं ना मी एकदा चल तर चल लवकर, इथे अजिबात थांबायची काही गरज नाही आहे. या माणसांना तुझं काही पडलेलं नाही आहे, त्या माणसांसाठी तुला त्रास करून घ्यायची काहीच गरज नाही आहे, चल आत्ताच्या आत्ता निघ इथून. असं म्हणत मग मात्र तो आता तिला चल चल म्हणत तिकडून आपल्यासोबत निघण्यासाठी सांगत असतो. त्यावर ती प्रिया म्हणत असते, नाही मी नाही येत. पण अश्विनला आज काय झालेलं असतं, तिचा हात धरतो आणि तिला ओरडतच नेत असतो. तोपर्यंत चे आता इकडे अर्जुन काहीतरी बोलणार तर अश्विन म्हणतो, तू तर बोलूच नकोस, तुझं तर मी पाहिलेलंच आहे की किती त्रास देता तुम्ही सगळे तन्वीला ते. असं म्हणत तो आता अश्विनला सुद्धा अश्विन अर्जुनला सुद्धा आता चांगलंच फटकारतो. बरं, हे सगळं होत असताना तो आता प्रियाला ओरडून ओरडून सांगत असतो, चल चल. प्रिया जागची हलत नाही. अश्विन तिचा हात धरतो, हात धरून फरफटत फरफटत तिला आता न्यायला लागतो. यावरती प्रिया म्हणते, अश्विन ऐक, अश्विन ऐक. पण अश्विन कशाला ऐकायला बसलाय? अश्विन तिला चल चल म्हणत घेऊनच जातो. फायनली प्रिया तिकडून निघून गेलेली असते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे गाठोडं तिला आता हलवायचं असतं ते गाठोडं हलवता येत नाही, कारण ऑलरेडी अश्विन तिकडून तिला घेऊन जातो. आणि मग तोपर्यंत हे सगळं होत असताना इकडे येतो चैतन्य. चैतन्य आल्यावरती मग आता चैतन्य तिकडे बोलायला लागतो, काय सायली वहिनी, आज काय नक्की जेवणाचा बेत? यावरती मग मात्र आता इकडे सायली सांगायला लागते, बसा तुम्ही चैतन्य भाऊजी, मी पटकन तुम्हाला आता इकडे काहीतरी खायला बनवून देते. त्यावरती मग मात्र चैतन्य म्हणतो, ठीक आहे ठीक आहे. असं म्हणत चैतन्य सांगतो, तर बसणार चैतन्य. त्यावरती इकडे आता लगेच अश्विन म्हणायला लागतो, अजिबात नाही, अजिबात मला आता अजिबात इकडे थांबायला वेळ नाही आहे, चला चला लवकर चला चैतन्य, आत्ताच्या आत्ता आपल्याला निघायला पाहिजे, महत्त्वाच्या एका कामासाठी जायचं आहे. आता नेमकी प्रिया तिकडे नसते, नाही तर पाठलाग करत प्रिया गेली असती, पण प्रियाला पाठलाग करायला वेळच मिळत. तोपर्यंत अर्जुन आणि चैतन्य सरंजामेंकडे पोहोचतात. सरंजामेंकडे पोहोचल्यावरती ते सांगायला लागतात, आम्हाला खरं तर या प्रकरणामध्ये तुमची खूप मदत हवी. आणि त्यावरती मग आता इकडे ते सांगायला लागतात, बोला. यावरती आका इकडे आता म्हणायला लागतो अर्जुन, म्हणजे कसं आहे, ज्या वेळेला रिपोर्टचं हे सगळं जे आलंय ना, तर हे रिपोर्ट मागवण्यासाठी आपल्या पोलीस डिपार्टमेंटकडून काहीच प्रयत्न करण्यात आले नव्हते. मग हे रिपोर्ट आले कुठून? पो त्यांनी सांगितलं की पोलिसांकडून कोणताही आम्हाला मेल आला नव्हता.
तुम्ही मेल तर केला असेल ना साक्षी शिकरेचे रिपोर्ट मिळवण्यासाठी? यावरती सरंजामे म्हणतात, हो मी मेल केला होता. म्हणजे तिकडे ना माझा एक पर्सनल माणूस असतो, त्या माणसाला मी मेल केला होता आणि त्या माणसाला मेल केल्यामुळे त्याने मला एका तासात रिपोर्ट दिले. यावरती अर्जुन म्हणायला लागतो, पण तुम्ही तुमच्या पर्सनल ह्याच्यावरून का केलात, ऑफिशियल ह्याच्यावरून मेल का नाही केलात? यावरती सरंजामे म्हणतात, कसं आहे, मी न कामामध्ये असताना पर्सनल हे असं काही बघत नसतो. म्हणजे खरं सांगायचं तर मला या सगळ्यामध्ये आता एकच गोष्ट माहिती होती की काम करायचं. काम करत असताना कोणत्याही बाबतीत आता इकडे आपण काहीही हे करायचं नाही, हलगर्जीपणा करायचा नाही. आणि हा हलगर्जीपणा करत असताना आपण या सगळ्यामध्ये आता लगेचच आपल्या मी माझ्या पद्धतीने हे केलं, माझ्या पद्धतीने मी काम करण्याचा प्रयत्न केला आणि मी माझ्या पर्सनल ह्याच्यावरून मेल पाठवून टाकला. काही झालं तरीसुद्धा मी आता हे करण्याचा प्रयत्न केलेला आहे. असं म्हटल्यावरती मग आता चैतन्य म्हणतो, मग त्याचा तुमच्याकडे रेकॉर्ड पण असेल ना? यावरती ते सांगायला लागतात, हो माझ्याकडे हा रेकॉर्ड आहे, हा रेकॉर्ड मी आता मेंटेन केलेला आहे. असं म्हटल्यावरती ते म्हणतात, हे बघा माझ्याकडून हा रेकॉर्ड गेलेला आहे. असं म्हणत सरंजामे तो आता रेकॉर्ड दाखवतात आणि तो रेकॉर्ड दाखवल्यावरती लगेचच आता इकडे अर्जुन म्हणायला लागतो की ठीक आहे, तुमचा रेकॉर्ड आम्हाला मिळालेला आहे, पण म्हणजे कसं आहे पर्सनल ह्याच्यावरून केलेला हा रेकॉर्ड कितपत आहे? त्यावर ते म्हणतात, हे बघा मी तुम्हाला सांगतोय ना की हा रेकॉर्ड माझा मी मेंटेन केलेला आहे. असं म्हणत सरंजामे या सगळ्यामध्ये आता इकडे जो रेकॉर्ड दाखवतात, रेकॉर्ड दाखवल्यावरती सरंजामे सांगायला लागतात, ठीक आहे मी तुम्हाला या सगळ्याचा डिटेल पण देतो. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, thank you so much, मी या सगळ्यामध्ये अजून काही माहिती लागली ना तर नक्की तुमच्याकडून ही माहिती आता मी घेण्याचा प्रयत्न करेन. इकडे आता सायली आपल्या रूममध्ये असते, ती खाली किचनमध्ये येते. किचनमध्ये आल्यावरती मग आता सायली पाहायला लागते तर तिकडे आता आलेली असते अस्मिता. अस्मिता ज्या वेळेला तिकडे येते त्यावेळेला मग आता अस्मिता सायलीकडे पाहत असते आणि सायलीचं बोट कापतं. सायलीचं बोट कापल्यावरती अस्मिता धावत पळत तिच्या दिशेने जायला लागते आणि त्याच वेळेला तिकडे आता सायली हे बघते की अस्मिता धावत पळत आपल्या बाजूने का आली? पण त्याच वेळेला तिकडे आलेली असते ती म्हणजे विमल. सायलीताई काय झालं, सायलीताई काय झालं असं म्हणत विमल आता सायलीला पाहायला लागते. पण तोपर्यंत इकडे अस्मिता पण पुढे येते. अस्मिता म्हणते, काय वेंधळी आहेस का, हळद लाव हळद विमल तिला. मग लगेचच अस्मिताने सांगितल्यावर ती विमल हळद लावते आणि सायली म्हणते, काय झालं अस्मिताई, तुम्ही अशा एकदम पुढे आलात, तुम्हाला काही हवंय का? अस्मिता गडबडते, सायलीसाठीच ती पुढे आलेली असते हे कबूल करायला ती नकार देते आणि ती म्हणते, मला कॉफी हवी होती. यावरती आता इकडे सायली म्हणायला लागते, कॉफी? पण कॉफी तर तुम्ही मगाशीच घेतलीत. अस्मिता म्हणते, मी म्हटलं ना मला हवी होती कॉफी, तुला काय प्रॉब्लेम आहे? असं म्हणत ती सायलीवरती जराशी ओरडते. सायली आता लक्षात येतं की अस्मिताई आपल्यासाठी हे सगळं करतायत. मग अस्मिता गेल्यावरती इकडे आता ती म्हणते, बघितलं विमलताई, माझ्या हाताला लागल्यावरती अस्मिताई कशा धावत आल्या होत्या ते.
इकडे तोपर्यंत दोघं जण बाहेर येतात, चैतन्य आणि अर्जुन, आणि काहीतरी झोल आहे असं त्यांची चर्चा दोघांची चालू असते. हे सगळं होत असताना इकडे आता सायली सांगत असते, अस्मिताताईंना माझ्याबद्दलची काळजी वाटते, फक्त ती कबूल करायला त्या तयार नाही आहेत. असं म्हटल्यावर ती विमल म्हणते, हो ना, आठवं आश्चर्यच झालं म्हणायचं हे सगळं. तोपर्यंत इकडे पूर्णाजी आता इकडे सायलीला बोलवते आणि ती सांगते, काल जो माझा बॉक्स सोडला त्याचा हा मोबदला. यावरती सायली म्हणते, तुम्ही मोबदला म्हणून देताय, मी हा आशीर्वाद म्हणून घेत आहे, माझ्यासाठी हे कानातले खूपच खास असतील. असं म्हणत सायलीने ते कानातले आपल्याजवळ कवटाळलेले असतात. पूर्णाजीने सायलीला ते कानातले देऊन आता इकडे एक प्रकारे तिच्यावरती छानपैकी आशीर्वादच दिलेले असतात. आता इकडे सरंजामेंकडे अर्जुन येतो आणि तुम्हीच खोटे रिपोर्ट केलेत, तुम्हीच साक्षीकडून पैसे घेतलेत. यावर सरंजामे म्हणतात, पुरावा काय तुमच्याकडे? यावरती अर्जुन म्हणतो, तुम्हाला आता इकडे साक्षी शिकरे यांच्या कंपनीचं इन्व्हिटेशन आले, हाच आहे पुरावा.